आम्ही खबरदारचं शूटिंग करत होतो. That time we were already going through a financial crisis, कारण एक दोन सिनेमे माझ्या वडिलांनी जे केले होते, एक हिंदी सिनेमा करायचा प्रयत्न केला होता and didn't work and that put him under huge loss.
okay. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि 2005मध्ये हा सिनेमा करताना आम्ही कोल्हापूरमध्ये होतो आणि बँकेने घर जप्त केलं होतं इथे मुंबईतलं.
हां. मुंबईमध्ये. ओह!
तर मुंबईत तर घरच नव्हतं आणि हे सगळं टेन्शन माझ्या वडिलांनी साईडला ठेवून तिथे कामावर फोकस ठेवून ती फिल्म बनवली जी हिट झाली सुपर.
हो.
आणि सगळं शूटिंग चालू होतं आणि जेव्हा शूटिंग संपलं, पॅकअप झालं आणि तो सिनेमा मी माझ्या वडिलांना ॲज अ पहिल्यांदा मी माझ्या वडिलांना असिस्ट केलं होतं तेव्हा. I was the first का सेकंड AD that time.
हां. Okay.
तर तसा मी वयात येत होतो आणि मी जाणता बनत होतो.
हां.
पण शूटिंग आटपलं, पॅकअप झालं आमचं स्केड्यूल आणि मी, आजी आजोबा, आम्ही सगळेच ॲक्च्युली आधी पुण्याला आलो आणि पुण्याला मी, आजी आजोबा आम्ही तिकडे थांबलो आणि माझी आई आणि डॅड मुंबईला आले घर शोधायला
हं. हं, हं. ओह!
and we shifted to Kandivali.
अच्छा.
<laughs>
बापरे! मला हे अजिबात माहीत नव्हतं.
या, आणि we moved on rent first आणि 2005ची गोष्ट ही.
Adinath. हां.
Then we settled, we went to कांदिवलीला आम्ही सेटल झालो.
हां.
आणि जिथे सिनेमाचा जुगार खेळता खेळता जिथे सगळं माझ्या वडिलांनी, माझ्या कुटुंबाने सगळं गमावलं, तिथेच पुन्हा त्यांनी ते मिळवलं येते.
हं. हं.
जेव्हा माझ्या वडिलांनी खूप मोठी डील सॅटेलाईटची केली आणि त्यांचे जे सिनेमे होते त्याचं जेव्हा सॅटेलाईट डील खूप मोठं झालं तेव्हा त्यांना त्याचे खूप सारे पैसे मिळाले and we bought a home in Kandivali that time and this was 2011,
हां. हां. हं. हं. okay. जिथे आता राहताय.
जिथे आम्ही राहतो आता.
ओह!
अँड we came back आणि तेव्हा मग जय मल्हार झालं आणि मग तिथून परत आमचं प्रोडक्शन हाऊस एस्टॅब्लिश झालं.
हं.
मग तिथून आमचे television shows, we are one of the best producers in television today, touchwood.
या. या.
आणि तिथून परत एक भरारी घ्यायला आम्ही सुरुवात केली.
सुरुवात केली.
पण ह्या सगळ्या उतार चढावामध्ये कुठेही घरात वातावरण
हं.
तो ताण नव्हता घरात, जरी होता मनात.
हं.
आणि मी माझ्या हो त्यांनी माझ्यावर, माझ्या शिक्षणावर तो ताण आणू नाही दिला.
डोक्यात सतत ते चालू असतं. हां. हां.
हो, ऑफकोर्स टेन्शन असायचं. I have seen my father break down also sometimes, but ह्या सगळ्यांना एक आम्ही कम्युनिकेट करायचो एकमेकांबरोबर आणि ॲक्सेप्ट करायचो की आहे आता ही परिस्थिती, काय करणार, आणि हसायचोही त्याच्याबरोबर.
हं. हं. बरोबर.
We used to laugh at our own problem sometime.
हां. हां.
आणि हे जे स्पिरिट आहे ना, हे आयुष्यात खूप गरजेचं आहे.
बरोबर.